शनकेश्वर बांदा महामार्ग टोलमुक्ती संघर्ष समितीचा धरणं आंदोलन. आजरा तहसीलदार कार्यालयासमोर संघर्ष समितीच्या वतीनं आज धरणं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी समितीचे सर्व सदस्य तसेच संपूर्ण तालुक्यातील प्रमुख नेते, सरपंच, परिषदेचे सभासद, ट्रक ड्रायव्हर असोसिएशन आणि साखर कारखान्याचे संचालक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आंदोलनादरम्यान बोलताना सर्वांनीच आक्रमक भूमिका घेत आजी माजी आमदार यांच्यावर भाष्य करत बोलले की हा टोल चालू झाला की यांच्याच कृपादृष्टीने, हा टोल बंद पडला तरी यांच्याच कृपादृष्टीने, हा टोल जर उद्ध्वस्त झाला नाही तर याला हे राजकीय पुढारी जबाबदार असतील, कारण आजरा तालुक्यावर कायम अन्याय होत आला आहे. आजरा तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक कायम भरडला जातो आहे, कारण पाणीसाठा करण्यासाठी धरणे उभे करून शेतकऱ्यांच्या जमिनी घालवल्या, रस्ते करून शेतकऱ्यांच्या जमिनी संपवल्या, आता पुन्हा टोल पण शेतकऱ्यांच्या मानगुटीवर आणून ठेवलाय. नेमका शेतकरी संपवण्याचा हा प्रयत्न आम्ही सहन करणार नाही. शेळी बनून राहण्यापेक्षा वाघासारखे चार दिवस जगू आणि हा टोल उद्ध्वस्त करू. खोके घेऊन सरकार उभं राहतं आणि टोल मात्र सर्वसामान्यांना अशी खोचक स्वरूपाची भाषणे करण्यात आली. एकंदरीत आजच्या आंदोलन भूमिकेत संघर्ष समिती आक्रमक दिसून आली.
आज आपण धरणे आंदोलन केलेलं आहे. खरं तर यापूर्वी आपण चोवीस जून रोजी ज्या ठिकाणी टोल बसवला जाणार आहे त्या टोलच्या जागेवर जाऊन आपला असंतोष, आपल्या नंतर जनतेच्या मनामधला राग आपण दाखवलेला आहे. खरं तर मला या निमित्तानं एक गोष्ट सांगावीशी वाटते. कॉम्रेड संजय तरडेकर म्हणाले की देशामध्ये नव्वदच्या दशकानंतर खाजगीकरण घेतलं गेलं आणि खाजगीकरणातून सगळीकडे रस्ते खाजगी कंपनीला दिले गेले, खाजगी कंपनीनं पैसे घातले आणि त्या पैसे वसूल करण्यासाठी टोल बांधले गेले, टोल उभा केले गेले. पण कॉम्रेड, हा रस्ता खाजगीकरणातून नाही, हा रस्ता पूर्णपणे केंद्र सरकारच्या पैशातून बांधला जात आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा रस्ता पूर्णपणे केंद्र सरकारच्या पैशातून बांधला जातोय. केंद्र सरकारनं फक्त एक त्यासाठी अवसायक नेमला आहे की ज्यानं रस्ता पूर्ण करायचा आहे, टोलची इमारत बांधून द्यायची आहे. टोलची इमारत बांधून झाल्यानंतर, टोल नाका उभा केल्यानंतर टोल वसूल करणारी दुसरी कंपनी टेंडर काढून घेतली जाणार आहे आणि ती कंपनी केंद्र सरकार निश्चित करणार आहे. म्हणजे पैसा केंद्र सरकारचा म्हणजे आम्हा सर्व जनतेचा पैसा आहे. त्यामुळं हा रस्ता खाजगी कंपनी बांधत नाही, हा रस्ता केंद्र सरकार बांधते. त्यामुळं या रस्त्यावर टोल वसूल करण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही, कायद्यानं सुद्धा अधिकार नाही, असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे आपण जे निवेदन दिलं होतं या निवेदनामध्ये पहिला मुद्दा आपण असा मांडला होता की हा राज्यमार्ग जो होता हा राज्यमार्ग तुम्ही महामार्गाकडे का वर्ग केला.
मुळात महामार्गाकडे हा रस्ता वर्गच करायला नको होता. महामार्गाकडे वर्ग करून तुम्ही काय केला, या राज्य सरकारची जी काय नाकर्तेपणाची भावना तुम्ही दाखवून दिला. म्हणजे हे राज्य सरकार असमर्थ आहे, हा रस्ता उभा करायला, हा रस्ता बांधायला हे राज्य सरकार असमर्थ आहे, म्हणून तुम्ही महामार्ग दिला आणि महामार्गने तिथं खाजगी अवसान्यांकडून, कंपनीकडून पैसे वसूल करण्यासाठी आमच्या डोक्यावर टोल मारता, हे अजिबात चालणार नाही. आम्ही जे आमदारांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही जे पालकमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे, आम्ही खासदारांना निवेदन दिलं आहे, या जिल्ह्याचे विधान परिषदेचे जे आमदार आहेत त्यांना पण निवेदन दिलं आहे. आणि या निवेदनामध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे, कोल्हापूरच्या टोल नाक्याचा पैसा जसा सरकारनं वर्ग केला, कुणाकडे, राज्य सरकारकडे वर्ग केला आणि राज्य सरकारने तो खाजगी कंपनीला पैसे राज्य सरकारने दिले, तसं आमचं म्हणणं आहे ही काय फार मोठी रक्कम नाही. पन्नास पन्नास कोटी रुपये जर आमदारांना देता सरकार बनवण्यासाठी खोके पन्नास पन्नास कोटीचे जर देत असाल तर मग तुम्ही आमच्या आजऱ्यातल्या तीन चार आमदारांना, हे चार आमदार आहेत या रस्त्याशी संबंधित, आपल्याला वाटते फक्त एका आमदाराचा संबंध आहे, पण चार आमदार आहेत. सिंधुदुर्गचे आमदार आहेत दीपक केसरकर, जे आता राज्यामध्ये मंत्री आहेत. दुसरे आमदार आहेत आपले प्रकाशरावजी आबिटकर, तिसरे आमदार आहेत ज्यांच्या मतदारसंघातून रस्ता जातो ते राजेश पाटील आहेत, आणि चौथे आमदार आहेत जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. या चौघांना आमचं सांगणं आहे, स्पष्टपणे सांगणं आहे, आम्ही भेटण्याऐवजी तुम्ही यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. आम्ही भेटायची तुम्हाला काय गरज आहे? जनता लढते, दिसत नाही का तुम्हाला? तुम्ही काय डोळे झाकून बसताय काय? वर्तमानपत्रामधून, प्रसिद्धी माध्यमांच्या मधून आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Ajara.